आपल्या परिसरातील ताजा घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले बेल आयकॉनवर वर प्रेस करा सदैव ताजा बातम्यांसह जुळून रहा एम जे न्यूज सोबत नमस्कार मी आपल्यासोबत दादा रावाग आपण पाहत आहोत एम जे न्यूज जामनेरमध्ये महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने भारतातील पहिल्या मुस्लिम शिक्षिका व फातिमा शेख यांच्या अभिवादन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला फातिमा शेख यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली या प्रसंगी सेवानिवृत्त मुख्याध्यापिका प्रतिभा नरवाडे दहाभाडे यांनी फातिमा शेख यांच्या जीवनपटाला उजाळा दिला आणि त्यांच्या संघर्षमय कार्याची माहिती उपस्थितांना दिली कार्यक्रमात डॉक्टर मोहिनी मोरे त्यांची वैद्यकीय उच्च शिक्षणासाठी निवड झाल्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला हा क्षण उपस्थितांसाठी प्रेरणादायी ठरला कार्यक्रमाचे प्रास्ताविक जळगाव जिल्हा उपाध्यक्ष नाना लांबकडे सर यांनी केले तर सूत्रसंचालन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष बी आर पाटील सर यांनी केले जिल्हा प्रधान सचिव प्रल्हाद बोराडे यांनी आभार मानले या प्रसंगी व्यासपीठावर रमेश गायकवाड भीमराव दाबाडे जितेंद्र गोरे यासह महाराष्ट्र आणि विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली वारसा श्री शक्तीचा वसा साहू जिजाऊंचा या भावनेने फातिमा शेख यांची जयंती साजरी करण्याचा उद्देश म्हणजे त्यांच्या कार्याची प्रेरणा पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवणे महाराष्ट्र अनिच्छा या उपक्रमाला जाणकारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला फातिमा शेख यांच्या जीवनकार्याचा वारसा पुढे नेण्याचा दृढ संकल्प या कार्यक्रमातून व्यक्त करण्यात आला या संदर्भात अधिक कार्यक्रमात व्यक्त करण्यात आला अधिक अपडेट साठी पाहत राहा एमचेंजिंग तर आजचा दिवस विशेष म्हणजे यांचा जन्मदिवस आता सरांनी लांब खेडे सरांचं माझ्या आठवंडळ होऊन गेलं बी आर पाटील सरांचे होऊन गेलं मी फक्त एक दोन मुद्दे होणेसे सांगणार आहे सर्वप्रथम सावित्रीबाई फुले क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी शिक्षणाची ज्योत पुढे चालवली त्या काळामध्ये त्या फातिमा शेख यांना मी विनम्र असं अभिवादन करते आपल्या सर्वांना नमस्कार करते तेव्हा उस्मान भाई यांनी फुले दाम्पत्याला आश्रय दिला म्हणण्यापेक्षा त्यांना घर उपलब्ध करून दिलं राहण्यासाठी घरातून त्यांना बाहेर काढलं वडिलांनी समाजाच्या विरोधात जाऊन ते दाम्पत्य काम करत होतं आणि म्हणून त्यांना बहिष्कृत केलेलं होतं एक प्रकारे बहिष्कृतच केलं आणि मग घरातून बाहेर काढल्यानंतर कुठे राहायचं म्हणून उस्मानबाई शेख यांनी त्यांना खोली उपलब्ध करून दिली राहण्याची आणि त्यांच्या ज्या भगिनी होत्या त्या भगिनी तेव्हापासून या दाम्पत्याच्या सोबतच काम करत होत्या प्रत्येक वेळेला जसं सरांनी सांगितलं की त्या त्यांनी ट्रेनिंग घेतलं ट्रेन पहिल्या मुस्लिम समाजातल्या पहिल्या ट्रेन शिक्षिका त्या होत्या आता बघा जे सरांनी सांगितलं की एकवीस मुली त्या शाळेमध्ये सुरुवातीला होत्या आणि त्या सगळ्या ब्राह्मण मुली होत्या मग या मुलींना शिकवण्याचे प्रश्न निर्माण झाले पहिल्यांदा सावित्रीबाई त्या ठिकाणी शिकवत होत्या पण नंतर जसजशा शाळा वाढत गेल्या आणि मग ज्या अस्पृश्यांच्या किंवा शूद्र आणि अतिशूद्र यांच्या मुली पण यांनी त्यांना आपण समुपदेशन म्हणू आताच्या भाषेमध्ये त्यांना तयार करून समुपदेशन करून त्या मुलींना शाळेमध्ये प्रवेश दिला आणि त्यांना शाळेत आणल्यानंतर ब्राह्मणांच्या मुलींच्या शाळेमध्ये तरी शिकायला शिक्षक एक दोन तयार होते पण या ज्या अस्पृश्य मुली होत्या समजल्या जाणाऱ्या समाजातल्या होत्या त्यांना शिकवायला कोणीच कुठे येत नव्हत्या मग एक सावित्रीबाई कुठे फुरणार होत्या त्या ठिकाणी म्हणून मग या शिक्षण नव्हतं हो घेतलेलं म्हणून यांना सुद्धा त्या ठिकाणी ट्रेनिंग देण्यात आलं आणि मग त्यांनी त्या ते शुद्राती शुद्रांच्या ज्या मुलींच्या शाळा होत्या त्या ठिकाणी त्यांनी शिकवण्याचं काम केलं आता ह्या ज्या मुली होत्या त्या अत्यंत गरीब परिस्थितीतून दारिद्र्यातून अशा आलेल्या असायच्या त्यांच्या आई वडिलांना स्वतःची शुद्ध नसायची तर या मुलांची चांगली निगा राखणं वगैरे कसली त्यांना वेळ नसायचा मग या मुली जेव्हा यायच्या फाटके कपडे आंघोळ केलेली नसायची केस त्यांचे असे गटा झालेल्या विस्कटलेले असे असायचे मग या दोघी जणी पहिल्यांदा त्या मुलींना स्वच्छ करायच्या फातिमा शेख सुद्धा त्यांच्या वेण्या घालायच्या केस नीटनेटके करायच्या आणि त्यानंतर त्यांना शिकवण्याचं काम करायचं म्हणजे एवढं त्यांचं काम त्या काळामध्ये होतं पुढे आपण पाहतो की जसं जसं सावित्रीबाई फुले आणि क्रांती सूर्य ज्योतिराव फुले यांचं कार्य वाढत गेलं तसं तसं प्रत्येक वेळेला फातिमा शेख या त्यांच्या सोबत होत्या तेव्हा समाजातून त्यांना वाईट प्रवृत्तींना तोंड द्यावं लागत होतो त्या त्या वेळेला त्या त्यांच्या सोबतच राहिलेल्या आणि म्हणून त्यांचं जे कार्य आहे ते खूप मौलिक आहे आजच्या काळात आपल्याला फारसं महत्वाचं वाटत नाही पण त्या प्रतिगामी काळामध्ये हे काम करणं फार महत्वाचं होतं आणि मुस्लिम समाजाचं आपण बघतो उडे आत्ता सुद्धा त्याच्याविषयी की महिलांनी बुरख्यातच राहिलं पाहिजे त्याच्यावर काय काय होत असतं आजही आपण वाचतो एवढ्या एकविसाव्या शतकामध्ये आपण वाटचाल करतोय तरी सुद्धा आणि अशा काळामध्ये त्यांनी पुढे येऊन हे काम करणं ही सोपी गोष्ट नव्हती आणि म्हणून त्यांच्या या क्रांती कार्याला शतशत नमन करते आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार मानते त्याचप्रमाणे सावित्रीबाईच्या खंडारा खांदा लावून ज्यांनी त्या काळामध्ये पुण्यासारख्या प्रतिगामी विचारसरणीच्या लोकांच्या प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन ज्या महिलांसाठी शाळा काढल्या दलितांसाठी शाळा काढल्या त्या शाळेमध्ये त्यांनी सावित्रीबाईच्या खांद्याला खांदा लावून त्यांना साथ दिली अशा फातिमा शेख यांची आज आपण महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने आज आपण जयंती साजरी करीत आहोत या फातिमा शेख यांच्याविषयी अत्यंत थोटक अशी माहिती उपलब्ध आहे त्या फातिमा शेख यांचा जन्म नऊ जानेवारी अठराशे एकतीस रोजी पुण्यामध्ये त्या ठिकाणी झाला आणि त्यांचं देहावसान नऊ ऑक्टोबर एकोणावीसशे या दिवशी त्या ठिकाणी त्यांचं देहावसान झालं या संपूर्ण कारकिर्दीमध्ये त्यांनी महात्मा जित क्रांतीसूर्य महात्मा ज्युत फुले आणि क्रां क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी ज्या पुण्यातल्या शाळा काढल्या होत्या या शाळामध्ये त्यांनी शिक्षिका म्हणून त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर काम केलं ज्यावेळेला ज्योतिबांनी आणि सावित्रीबाईंनी गरिबांसाठी शिक्षण देण्याचं महिलांसाठी शिक्षण देण्याचं ठरवलं किंवा जातीभेद निर्मूलन लिंगभेद निर्मूलन करण्यासाठी कार्य करण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला तेव्हा ज्योतिबाच्या वडिलांनी त्या दोघांनाही घरातून त्या ठिकाणी बाहेर काढलं मग आता बाहेर काढल्यानंतर पुण्यात कुठं जायचं म्हणून त्यांना सहारा दिला उस्मान शेख नावाच्या व्यक्तीला आणि उस्मान शेख हे आतिमा शेख यांचे भाऊ होते आणि त्यांनी ज्योतिबांना आणि सावित्रीबाईंना फक्त घरातच सहारा दिला असं नाही तर त्यांनी त्यांच्याच घरामध्ये पहिली शाळा उघडण्याचं सुद्धा त्यांनी त्यांना सहकार्य त्या ठिकाणी केलं आता तुम्ही कल्पना करा आज आपल्यामध्ये मुस्लिम बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत मी बऱ्याच मुस्लिम म्हणजे ज्या शाळा आहेत उर्दू माध्यमाच्या शाळा आहेत बी आर पाटील सर आम्ही बऱ्याच वेळेला जळगाव मुस्लिम धर्माची ज्या शाळा काढलेल्या आहेत किंवा उर्दू माध्यमाच्या ज्या शाळा आहेत त्या शाळेमध्ये ज्यावेळेला आम्ही अध्यापनामध्ये घेतो त्यावेळेला सुरुवातीला त्या मुली एवढ्या लाचतात पुस्तक की आमच्या समोर देखील यायला त्या ठिकाणी ते हिंमत करत नाही परंतु त्यांच्याशी ज्या वेळेला एक शिक्षक आणि विद्यार्थिनी ज्यावेळी त्यावेळेला नातं निर्माण होत त्यावेळेला ते सर्व धर्मभेद त्या ठिकाणी विसरून आमच्याशी आमची एकरूप त्या ठिकाणी होतात पण हे आताचा काळ आहे आपण जर त्या ठिकाणी अठराशे अठ्ठेचाळीस आपण विचार केला तर त्या काळामध्ये स्त्रियांनी आणि दलितांनी किंवा जे रंजले गांजले असतील त्यांनी शिक्षण घेण्याचा हक्क त्यांना नव्हता त्या काळात समाजातले जे प्रस्थापित लोक होते या प्रस्थापित लोकांनीच असं वातावरण निर्माण केलं होतं की हा शिक्षण घेण्याचा अधिकार फक्त आमचा आणि आमचाच आहे संस्कृत शिकण्याचा अधिकार हा आमचाच आणि आमचा त्या ठिकाणी आहे अशा वातावरणामध्ये एका मुस्लिम महिलेने त्या ठिकाणी शिक्षिकेची भूमिका त्या काळात करणं हे आजच्या जर आपण विचार केला तर आपल्या प्रतिकतेच्या पलीकडची गोष्ट त्या ठिकाणी टाकते कारण मुस्लिम महिलेने प्रतिमा शेख ह्या मुस्लिम समाजातील पहिल्या शिक्षिका आहेत ज्याला आपण आद्य शिक्षिका मानतो अशा या मुस्लिम समाजामधील आहे तर याचा उल्लेख फक्त एका पत्रातून ज्यावेळेला सावित्रीबाई आजारी होत्या त्यावेळेला त्यांनी महात्मा फुलेना पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये उल्लेख केलेला होता की मी त्या बाहेरगावी होते मी आजारी पडलेले आहे परंतु मी बरी झाल्या तर पुण्यात येईल परंतु पुण्यातील शाळांची काळजी करण्याचं कारण नाही कारण हातिमा शेख ते काम त्या ठिकाणी करणार आहेत आणि ते कुठल्याही प्रकार पुरपूर त्या ठिकाणी करणार आहेत असे वाक्य त्या पत्रातले आहेत त्या ठिकाणी म्हणजे याच्यावरून त्या ठिकाणी असा कयास काढला जातो की या फातिमा शेख यांनी या पाचही शाळा चालवण्यासाठी किती मेहनत त्या ठिकाणी घेतली आणि त्यांना त्यावेळेस ते इंग्रज मिशनरी होते या इंग्रज मिशनरी लोकांनी सुद्धा या शाळा काढण्यासाठी या पाचश्या शाळा अठरा शाळा त्या ठिकाणी झाल्या त्या काळात अठरा शाळा काढणं ही केवढी गोष्ट त्या ठिकाणी आपण मानली पाहिजे की जेवढ्या लोकांच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जाऊन एवढ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्या शाळा उघडणं आणि त्या शाळेमध्ये एका मुस्लिम शिक्षिकेची मदत घेऊन त्या शाळा पुढे चालू ठेवणं हे केवढं मोठं काम या सावित्रीबाई फुले ज्योतिबा फुले आणि या फातिमाशी यांनी के केलेलं आहे म्हणून आज आपण या ठिकाणी त्या फातिमा शेख यांनी जे कार्य या प्रती केलेलं आहे शिक्षणाप्रती असेल या शाळाप्रती असेल त्याचे आपण या ठिकाणी स्मरण करूया आणि त्यांना विनम्र श्रद्धांनी या ठिकाणी अर्पण करूया तेवढे बोलून मी माझी दोन शब्द या ठिकाणी